रंग तुझा लागला भाग 3, extreme level of love. Aditya घरी पोचतो. सगळ्यांचे चेहरे पाहून तोही थोडा घाबरतोच. तो आईजवळ जातो. आदित्य म्हणतो, आई काय झालं गं? असं अचानक का बोलावून घेतलं मला? आई म्हणते, अनिता ताईंचा फोन आला होता, सलोनीने तिचा निर्णय घेतलाय हे सांगायला. आदित्य म्हणतो, मग काय काय आहे सलोनीचा निर्णय? बोल ना आई, काय घेतलाय सलोनीने निर्णय? आई काही बोलणार तेवढ्यात मागून सलोनीचा आवाज येतो. सलोनी म्हणते, होकार आहे माझा. सलोनीचा आवाज ऐकून आदित्य मागे वळतो. ती आपल्या आईबाबांसोबत आदित्यच्या दारात उभी असते. ती आतमध्ये येत बोलते. सलोनी म्हणते, हो आदित्य, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. सलोनीच्या ह्या उत्तराने आदित्य आनंदून जातो. त्याचा त्याच्या डोळ्यावर आणि कानांवर विश्वासच बसत नव्हता. सलोनी त्याच्यासमोर येऊन उभी राहते. सलोनी म्हणते, आदित्य, मी तुझ्याशी लग्न करण्याचं ठरवलंय. तुझा काय निर्णय आहे? देशील माझी साथ? लग्न करशील माझ्याशी? आदित्यला अजूनही विश्वास बसतच नव्हता. त्याला ते एक सुंदर स्वप्नच असल्याचं भासत होतं. दिव्या त्याच्याजवळ जाऊन त्याला धक्का देते आणि तो भानावर येतो. आदित्य म्हणतो, मी पण तयार आहे तुझ्याशी लग्न करायला. दोघांचाही होकार ऐकून सगळे खूप खुश होतात. दिव्या म्हणते, आई तू पण ना, किती घाबरवलं होतं आम्हाला. तुला हे सगळं आधी नाही सांगता आलं. आदित्यची आई म्हणते, अगं अनिताताई बोलल्या की सलोनी स्वतः येणार आहे तिचा होकार सांगायला, म्हणून मी नाही सांगितलं. म्हटलं आदित्यला सलोनीकडूनच होकार ऐकूयात. तो तर बिचारा कधीपासून बेचैन होता, म्हणून त्याला एक सुखद धक्का द्यायचा होता. आदित्यचे बाबा म्हणाले, अगं पण आम्हाला तरी सांगायचं ना, आम्ही किती काळजीत पडलो होतो. सलोनीने होकार दिलाय की नकार ह्याने एक तर सकाळीच आदित्यची अवस्था बघत नव्हती. आदित्यची आई म्हणते, अहो ही दिव्या आहे ना, तिने लगेच तिच्या लाडक्या भावाला आदित्यला सांगितलं असतं आणि हे सरप्राईज फोडलं असतं, म्हणून जरा गंमत केली. आदित्य म्हणतो, तू पण ना आई, खरंच. आदित्यची आई म्हणते, आदित्य तू खुश आहेस ना? आदित्य सलोनीकडे बघतो. आदित्य म्हणतो, सलोनी तू खुश आहेस ना? सलोनी डोळ्यांनीच आपली संमती देते. आदित्य म्हणतो, हो आई, मी खूप खुश आहे. आदित्यचे बाबा म्हणाले, चला मग लग्नाच्या तयारीला लागलं पाहिजे. काय व्याजी? सलोनीचे बाबा म्हणाले, हो हो, लगेच तयारीला लागूयात. आम्ही ह्या दिवसाची कधीपासून वाट पाहत होतो. आता अजिबात वेळ नको घालवायला. सलोनीची आई म्हणते, आम्हाला तर खूप आनंद झालाय. सलोनीने अगदी योग्य निर्णय घेतलाय. आदित्यची आई म्हणते, अहो सलोनी आहेच समजूतदार आणि मला माहीत होतं ती हाच निर्णय घेणार ते. दिव्या म्हणते, बरं आई, मी काय म्हणतीये, सलोनी पहिल्यांदाच आपल्या घरी आलीये तर तिला आपलं घर दाखवू. तसंही तुम्ही मोठं माणसं लग्नाबद्दल डिस्कस करताच आहात, तर आमचं काय काम त्यात? आदित्यची आई म्हणते, बरं ठीक आहे, जा तुम्ही. आणि हो दिव्या, बडबड करून तिला जास्त छळू नकोस. आणि एक तिला आदित्यची पण रूम दाखव. दिव्या म्हणते, हो आई. असं बोलून दिव्या सलोनीला घेऊन जाते. सलोनीची एक नजर आदित्यकडे टाकते. आदित्य देखील तिलाच पाहत असतो.
त्याला पण तिच्यासोबत जायचं असतं, पण बाबा हाक देऊन त्याला बोलावून घेतात. आदित्य बाबाजवळ जाऊन बसतो, पण त्याचं लक्ष मात्र सलोनीकडेच होतं. आदित्य स्वतःशीच बोलतो, अरे यार, सलोनी आज पहिल्यांदा घरी आली आहे आणि मी इथे बसलोय, काय करू? दिव्या पण नाही आहे इथे, नाहीतर तिनेच सोल्युशन दिलं असतं. काय करू, काय करू, हां आयडिया. आदित्य म्हणतो, बाबा मला एका क्लायंटला अर्जंट मेल करायचा, सो मी जाऊ का? आदित्यचे बाबा म्हणाले, अरे पण इथे लग्नाबद्दल आम्ही ठरवतोय, तर तुझंही मत लागेल ना आम्हाला. आदित्य म्हणतो, तुम्ही दोघे जे ठरवाल ते मला आणि सलोनीला मान्य असेल. आता जाऊ मी, खूप इम्पॉर्टंट क्लायंट आहे. आदित्यचे बाबा म्हणाले, बरं ठीक आहे जा. आदित्य घाईतच वरती जायला निघतो. दिव्या सलोनीला घर दाखवत असते. आदिती तिची रूम दाखवते आणि नंतर ती सलोनीला आदित्यच्या रूममध्ये घेऊन जाते. दिव्या म्हणते, ये सलोनी, ही आहे आदित्यची रूम, जी थोड्या दिवसांनी तुझीसुद्धा होणार आहे. असं बोलून ती सलोनीला रूममध्येच खेचतच घेऊन येते. दिव्या म्हणते, आवडली का रूम? छान आहे ना? ॲक्च्युली त्याचा फेवरेट कलर पर्पल आहे, त्यामुळे त्याने त्याच्या रूमला हा पर्पल कलर देऊन ठेवला आहे. वेडाच आहे. सलोनी म्हणते, नाही, उलट छान आहे कलर, मला पण डार्क कलरच आवडतात, सुंदर आहे रूम. तेवढ्यात आदित्य तिथे येतो. आदित्य म्हणतो, thanks Saloni. बघ दिव्या, ह्याला बोलताच चॉईस, नाहीतर तुला आवडतो बेबी पिंक. दिव्या म्हणते, हो का? बाय the way Aditya, तू इथं काय करतोयस? आदित्य म्हणतो, ते मी ॲक्च्युली हां ते मला एक मेल करायचा होता क्लायंटला, म्हणून आलोय. दिव्या म्हणते, हो का? पण तुझा लॅपटॉप तर खालीच होता. खरं खरं बोल ना, की तुला करमत नव्हतं कुणाशिवाय तरी? आदित्य म्हणतो, एवढं समजतंय ना तुला, मग जा ना खाली, आई कधीपासून बोलवतीये तुला. दिव्या म्हणते, का, काय झालं? आदित्य म्हणतो, मला काय माहिती, ती एवढंच बोलली की दिव्याला खाली पाठव. दिव्या म्हणते, खरं बोलतोयस ना तू, की मला इथून कटवतोय? आदित्य म्हणतो, मी का खोटं बोलू, जा लवकर, ती वाट बघतीये. दिव्या खाली निघून जाते. तिला माहीत असतं की आदित्य खोटं बोलतोय, पण ती देखील न दाखवता तिथून निघून जाते, कारण तिलाही त्या दोघांना एकत्र वेळ घालवता यावं असंच वाटत होतं. आता तिथे फक्त आदित्य आणि सलोनीच असतात. आदित्य म्हणतो, thanks Saloni. Saloni म्हणते, मगाशी बोलला होतास ना thanks, आता पुन्हा? आदित्य म्हणतो, हो मगाशी thanks बोललो होतो, पण ते thanks माझी बाजू घेतली त्यासाठी होतं, आणि आताचं thanks तू लग्नासाठी हो बोललीस त्यासाठी. So once again thanks. सलोनीला ह्यावर काय बोलावं काहीच सुचत नसतं. आदित्य म्हणतो, ॲक्च्युली कालच्या तुझ्या अचानक जाण्याने मी थोडा घाबरलोच होतो. मला वाटलं की तू मला नकार, बट thank God तसं काहीच झालं नाही. सलोनी म्हणते, तुला इतकी भीती का वाटत होती? मेन जर मी अगर नकार दिला असता तर काय झालं असतं? तू इतका चांगला आहेस, तुला दुसरी मुलगी भेटलीच असती की.
ती पण माझ्याहून चांगली. आदित्य म्हणतो, पण मला दुसरी मुलगी नकोच होती, मला तुझाच होकार हवा होता. सलोनी म्हणते, पण का? आदित्य म्हणतो, कारण. आदित्य काही बोलणार तेवढ्यात आदित्यची आई येते आणि म्हणते, अरे तुम्ही इथे गप्पा मारत बसलाय. सलोनी बाळा चल, मला तुला काहीतरी द्यायचं. आदित्य तू पण ये माझ्या रूममध्ये. असं बोलून आई त्या दोघांना आपल्या रूममध्ये घेऊन जाते. आपल्या कपाटामधून एका छोटा बॉक्स काढून उघडते. त्या बॉक्समध्ये हिऱ्यांनी जडलेल्या बांगड्या असतात. आई म्हणते, ह्या बांगड्या माझ्या सासूबाईंनी मला लग्नात दिल्या होत्या. आता ह्यावर तुझा हक्क आहे. तू ह्या घरची सून होणारी सून आहेस, धर. असं बोलून आदित्यची आई तिला बांगड्या घालू लागते. इतक्या महाग बांगड्या बघून सलोनीला खूप ऑकवर्ड फील होतं. सलोनी म्हणते, अहो काकू मला खरंच नको ह्या बांगड्या, खूप महाग दिसतंय. आदित्यची आई म्हणते, मौल्यवान तर आहेत पण तुझ्यापेक्षा कमीच, आणि ही ह्या घरची रीतच आहे, होणाऱ्या सुनेला ह्या बांगड्या घालाव्याच लागतात. सलोनी म्हणते, पण काकू. आदित्य म्हणतो, सलोनी प्लीज नाही नको बोलूस, हा तुझा हक्क आहे आणि आई एवढ्या प्रेमाने देतीये तर घे ना, तिलाही आवडेल. आई म्हणते, आदित्य धर तूच घाल हिला बांगड्या, आणि बांगड्या घालून झाल्यावर खाली या, मला तुमची दृष्ट काढायची आहे. तर त्याची तयारी करायला खाली जाते. असं बोलून आई निघून जाते. आदित्य सलोनीला बांगड्या घालायला हात पुढे करतो. सलोनी बांगड्या घालू ना? सलोनी म्हणते, हा चालेल. आदित्य म्हणतो, मग हात कर पुढे. सलोनी म्हणते, काय? आदित्य म्हणतो, अगं तुझे हात. असं बोलून आदित्यचं सलोनीचे हात आपल्या हातात घेतो आणि तिला बांगड्या घालू लागतो. बांगड्या घालताना तो होणारा स्पर्श दोघांनाही शहारून टाकत होता. बांगड्या घालून झाल्यावर दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. सलोनीला त्याच्या डोळ्यात प्रेम, विश्वास दिसत होता, पण तिच्या डोळ्यात मात्र अपराधीपणाची भावना होती आणि ती लपवण्यासाठी सलोनी आपली नजर आदित्यपासून हटवते. ती आपले हातही आदित्यच्या हातातून सोडवून घेते. सलोनी म्हणते, आदित्य खाली जाऊयात का? काकू वाट बघत असतील. आदित्य म्हणतो, ओके चल जाऊयात. सलोनी, अजून एक गोष्ट, तू माझ्या आईला आई बोललीस तर मला ते जास्त आवडेल आणि माझ्या आईलाही. असं बोलून दोघेही खाली हॉलमध्ये जातात. आदित्यची आई त्या दोघांनाही ओवाळून त्यांची नजर काढते. ते दोघे सगळ्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतात. आदित्यचे बाबा म्हणाले, प्रकाशराव मी उद्याच आमच्या भटजींना बोलावून घेतो. सलोनीची जन्मकुंडली आणि आदित्यची कुंडली मिळवून घेऊयात. लग्नाचा मुहूर्त काढायला बरं पडेल. आदित्य म्हणतो, बाबा माझ्या अशा गोष्टींमध्ये अजिबात विश्वास नाहीये. I mean आता कितीही गुण जुळले तरी पुढे जाऊन ते नातं टिकेलच असं कशावरून? आणि जे नातं टिकणार असेल ते अशा गुण न मिळाल्यामुळे जुळतच नाही. मग काय उपयोग पत्रिका बघून सुद्धा. मला वाटतं की एखादं नातं टिकवण्याची आपल्यामध्ये खरंच इच्छा असेल तर ते टिकतंच. त्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करावे लागतात. हे असं गुण जुळवून नाही होत काही. त्यामुळे आमच्या पत्रिका नको पाहायला असं मला वाटतं. आदित्यचे बाबा म्हणाले, आदित्य बरोबर आहे तुझं, पण ही रीतच आहे असते आणि ती आपल्याला मानावीच लागते. आपल्या पूर्वजांनी बनवल्यात काही रीतीभाती, त्या न मानून कसं चालेल बेटा?
आदित्य म्हणतो, बाबा मी अशा रीत नाही मानत आणि तसंही आपणच ह्या रीत बनवल्या आहेत ना, त्यामुळे त्या मानायच्या की नाही ते पण आपणच ठरवणार. मला तुमच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण प्लीज फक्त ही कुंडलीची रीत सोडून द्या. असं बोलून आदित्य तिथून निघून जातो. कुणाला समजतच नाही की आदित्य असं का वागतोय, पण दिव्याला त्याच्या अशा वागण्याचा थोडाफार अंदाज आला होता. दिव्या म्हणते, बाबा थांबा, मी बोलते आदित्यशी. असं बोलून दिव्याही त्याच्या मागोमाग जाते. दिव्या म्हणते, आदित्य काय झालं? आदित्य म्हणतो, कुठं काय, काही नाही. दिव्या म्हणते, आदित्य मला समजतंय तुला की कसली भीती आहे ते. तुला असंच वाटतंय ना की तुमची दोघांची कुंडली जुळली नाही तर? दिव्याने आदित्यची भीती अगदी अचूक ओळखली होती. आदित्य म्हणतो, दिव्या जर खरंच आमचे गुण नाही जुळले तर? नाही, मला ती रिस्क घ्यायचीच नाहीये. सुरुवातीलाच आमच्या लग्नामध्ये ह्या कुंडलीमुळे अडथळे नको यायला. दिव्या म्हणते, आदित्य तसं काहीही होणार नाही. उलट मला तर वाटतंय की तुमचे सगळे गुण जुळतील आणि आदित्य कुंडली मिळवणं खूप महत्त्वाचं असतं. आदित्य म्हणतो, पण दिव्या. दिव्या म्हणते, आदित्य जास्त हायपर नको होऊस, त्यांना कुंडली मिळू दे आणि मी आहेच की, जर काही इश्यू झालाच तर त्यावर माझ्याकडे एक से एक सोल्युशन आहेत, पण मला खात्री आहे त्याची गरजच नाही पडणार. घरच्यांच्या समाधानासाठी तरी हे करावंच लागेल, नाहीतर पुढे जाऊन त्यांच्या मनाला हुरहुर लागेल. शेवटी कितीही झालं तरी लग्नाची कुंडली जुळवावी लागतेच. खूप महत्त्वाचा घटक असतो हा लग्न कार्यात. पण तू टेन्शन नको घेऊस, सगळं तुझ्याच मनासारखं होईल. आदित्य म्हणतो, ठीक आहे, तू बोलतीयस तर मला चालेल, पण मी तुला आधीच सांगतोय दिव्या, यामुळे आमच्या लग्नामध्ये काहीही प्रॉब्लेम नको व्हायला. दिव्या म्हणते, अरे अजिबात नाही होणार, I promise. आणि तू एवढा पॉझिटिव्ह नको होऊस. Now smile and let's go. दोघेही खाली येतात आणि आदित्य पत्रिका मिळवण्याची संमती देत. त्यामुळे दोन्ही कुटुंब खुश होतात. त्यांना आनंदात बघून आदित्य देखील खुश होतो, परंतु त्याच्या मनाला हुरहुर पण लागलेली होती. सलोनी त्याचं हे पहिलं प्रेम होतं. तो सलोनीला घेऊन खूपच पॉझिटिव्ह झालेला असतो. त्याला सलोनीला कोणत्याही क्षुल्लक कारणाने आता गमवायचं नव्हतं आणि म्हणूनच तो मध्ये मध्ये असं वेड्यासारखं वागत होता. पण बोलताच ना की प्यार में तो अच्छे अच्छे भी लोग पागल हो जाते हैं. आदित्य सलोनीच्या लग्नाच्या तयारीला जोमाने सुरुवात होते. आदित्यचे बाबा भटजींना बोलावून पत्रिका जुळवून घेतात आणि सुदैवाने त्या दोघांचे 36चे 36 गुण मिळतात सुद्धा. त्यामुळे आदित्यचं मन हलकं होतं. पण सलोनीच्या मनात मात्र एक गोष्ट सारखी सलत होती. तिला आदित्यपासून सत्य लपवण्याचं वाईट वाटत होतं, पण तिचाही नाईलाज होता. तिने भूतकाळातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यासाठी तिला आदित्यपासून सत्य लपवणं योग्य वाटत होतं. कधी कधी तिच्या मनात यायचं की एकदाच आदित्यला सगळं खरंच सांगून टाकावं, पण दुसऱ्या क्षणी ती स्वतःला सावरायची. तिला आता आदित्यला गमावणं परवडणार नव्हतं. त्यासाठी ती भूतकाळाला विसरायला मनापासून प्रयत्न करत होती आणि त्याचं कारण फक्त आदित्य होता. आदित्य सलोनीच्या लग्नाचा मुहूर्त एक महिन्यानंतरचा निघाला होता.
त्यामुळे दोघांच्याही फॅमिलीने तयारीला सुरुवात केली होती. त्यांनी आपापसात कामं वाटून घेतली होती. कुणी हॉल बुक करत होतं तर कुणी पत्रिका सिलेक्ट करत होतं, कुणी कॅटरिंगला जेवणाची ऑर्डर देत होतं तर कुणी दागिन्यांची जबाबदारी घेतली होती. त्यामुळे काम करणं सोयीचं झालं होतं. आदित्य सलोनीचं आता रोज फोनवरती थोडं थोडं बोलणं होऊ लागलं होतं. तो ऑफिसमधून वेळ मिळेल तसा लंच टाईममध्ये तिला भेटायला शाळेतही जायचा. सलोनीलाही आता आदित्यची सवय झाली होती. ती रोज शाळा सुटल्यावर त्याची वाट बघत थांबायची. आदित्य देखील नियमित तिला शाळेतून घरी सोडायचा आणि घरी सोडता सोडता कॉफीसाठी घेऊन जायचा. तिथे छान गप्पा मारत ते दोघे एकत्र वेळ घालवायचे. एकमेकांना जाणून समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. जणू तो त्यांचा दिनक्रमच झाला होता. आदित्य तर सलोनीच्या प्रेमात आकंठ बुडालाच होता. आणि आदित्यचा प्रेमळ स्वभाव, त्याचे विचार, त्याचं बोलणं, सलोनीबद्दलची त्याच्या मनात असलेली काळजी, आपुलकी ह्यामुळे सलोनीलाही तो आवडू लागला होता. पण तिने स्वतःच्या मनाला आवर घातली होती. कारण तिला माहीत होतं की ती जर त्याच्यात गुंतत गेली आणि पुढे जाऊन आदित्यला तिचं सत्य समजलं तर तो तिला कदाचित सोडूनसुद्धा देईल आणि तेव्हा तिला त्याच्याशिवाय जगणं खरंच कठीण होऊन बसेल. त्यामुळे ती आदित्यपासून अंतर ठेवूनच वागत होती. पण नकळत ती त्याच्याकडे ओढलीही जात होती. त्याच्यात अडकत चालली होती आणि हे तिचं तिलाही समजत नव्हतं. सलोनी आता पहिल्यासारखी नॉर्मल वागायला लागली होती. तिच्यात झालेले बदल पाहून तिचे आईबाबा खूप खुश होते आणि त्यांना सलोनीसाठी आदित्यला निवडून योग्य केलं असं वाटत होतं. त्यांना आता खात्री होती की आदित्यमुळे सलोनी नक्कीच पहिल्यासारखी आनंदी राहील आणि तिच्यासोबत जे काही घडलं ते एक वाईट स्वप्न समजून ती लवकरच पूर्णपणे विसरून जाईल. बघता बघता आदित्य सलोनीचं लग्न आता 15 दिवसांवर आलं होतं. आदित्य नेहमीप्रमाणे सलोनीच्या शाळेत जातो. सलोनी देखील त्याचीच वाट पाहत थांबलेली असते. आदित्यला पाहून ती त्याच्याजवळ जाते. आदित्य पण तिला गाडीचा दरवाजा खोलून आत बसायला सांगतो आणि आपल्या सीटवर येऊन गाडी सुरू करतो. पण आज आदित्य नेहमीच्या कॉफी शॉपकडे जायच्याऐवजी दुसरीकडे गाडी फिरवतो. सलोनी पण जरा बावरतेच. सलोनी म्हणते, आदित्य अरे आपलं कॅफे तर तिकडे आहे ना, मग तू इकडे कुठं नेतोयस? आदित्य म्हणतो, जस्ट रिलॅक्स सलोनी, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, so just wait and watch. असं बोलून तो गाडी चालवत राहतो आणि काही अंतरावर गेल्यावर एका रेस्टॉरंटमध्ये गाडी पार्क करतो. गाडीतून खाली उतरून सलोनीच्या बाजूचा दरवाजा उघडतो. सलोनी गाडीतून उतरते. सलोनी म्हणते, आदित्य तू इथे का आणलंय मला? आदित्य म्हणतो, सलोनी सांगितलं ना सरप्राईज आहे म्हणून. जर मी तुला आता इथे सांगितलं तर ते सरप्राईज कसं राहील? आता चल, I am damn sure तुला नक्की आवडेल. सलोनीला आतमध्ये घेऊन जातो. ते संपूर्ण रेस्टॉरंट खूप छानपैकी सजवलेलं असतं. वेगवेगळी फुले, बलून्स, कॅन्डल्सने ते रेस्टॉरंट एकदम आकर्षक दिसत होतं. थोड्या अंतरावर गेल्यावर तिथे एक टेबल असतो. आदित्य चेअर मागे घेऊन सलोनीला बसायला सांगतो आणि तोही आपल्या जागेवर येऊन बसतो.
सलोनीला हे सगळं नवीन होतं. तिने ह्याची कधी अपेक्षा केलीच नव्हती. पण जेव्हापासून तिच्या आयुष्यात आदित्य आला होता तेव्हापासून अशा खूप साऱ्या चांगल्या गोष्टी घडत होत्या, जिचा विचार सलोनीने स्वप्नातही केला नव्हता. कुणीतरी आपल्यासाठी देखील हे सगळं करेल अशी तिला कधी आशाच नव्हती. तिला ते एक सुंदर स्वप्नच असल्याचं भासत होतं. आदित्य म्हणतो, सो मिस सलोनी, आवडलं माझं सरप्राईज? सलोनी म्हणते, हो, I mean it's so beautiful. मला वाटलं नव्हतं की माझ्यासोबत कुणी असं काही करेल. आदित्य म्हणतो, खरं तर मलाही वाटलं नव्हतं की मी असं कुणासाठी तरी करील. बट जेव्हापासून मी तुला भेटलोय ना तेव्हापासून मी खूप बदललोय. हे असं कॅन्डल लाईट डिनर सरप्राईज मी पण हे असं काही करेल असा स्वप्नातही विचार केला नव्हता. तेवढ्यात वेटर तिथे येतो आणि डिनर सर्व्ह करतो. डिनरमध्ये सगळे सलोनीचे फेवरेट डिशेस असतात. ते पाहून ती चकित होते. सलोनी म्हणते, आदित्य तुला कसं माहिती मला हे सगळं आवडतं ते? आदित्य म्हणतो, मी बोललो होतो ना की मी तेही करू लागलोय जे मी कधी कुणासाठी केलं नव्हतं. बट तुला नक्की आवडले ना? बाय the way, तुला एक सिक्रेट सांगू? सलोनी म्हणते, हम्म. आदित्य म्हणतो, ॲक्च्युली ही सगळी आयडिया दिव्याची होती. मी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इतका बुद्धू आहे ना, but I am so lucky की मला दिव्यासारखी बहीण आहे. नाहीतर मला माहीत नाही माझं कसं झालं असतं. दोघेही हसू लागतात आणि डिनर करायला सुरुवात करतात. त्या दोघांसाठी क्षण अविस्मरणीय होता, कारण दोघेही पहिल्यांदाच असा क्षण एकमेकांसोबत अनुभवत होते. तसं आदित्यने सलोनीसोबत असे क्षण घालवायचे स्वप्नात खूपदा अनुभवले होते, पण प्रत्यक्षात अनुभवण्याची दोघांचीही ही पहिलीच वेळ होती. डिनर होतो आणि आदित्य वेटरला म्युझिक ऑन करायला सांगतो. वेटर एक छानसं रोमॅन्टिक सॉन्ग प्ले करतो. आदित्य उठून सलोनीजवळ जातो आणि आपला हात पुढे करत बोलतो, Would you like to dance with me please? Saloni सुद्धा एका क्षणाचाही विलंब न करता त्याच्या हातात आपला हात देते आणि दोघेही त्या गाण्यावर डान्स करायला लागतात. ते दोघेही एकमेकांमध्ये हरवून जातात. गाणं बाहों के दरमियाँ दो प्यार मिल रहे है. गाणं संपतं तरी ते दोघे अजूनही एकमेकांमध्येच गुंतलेले असतात. तो क्षण तसाच थांबावा असंच दोघांनाही वाटत असतं. दोघेही तो क्षण मनमुक्त जगत होते. त्या दोघांना जगाची फिकर होती ना कुणाची भीती. सलोनीला तर हे सगळं अनपेक्षित होतं. आदित्य आपला हात हळूहळू सलोनीच्या चेहऱ्यावरून फिरवत असतो. वाऱ्याने तिच्या चेहऱ्यावरचे येणारे तिचे केस तो हळूच मागे सावरत होता. तिचा तो चेहरा न्याहाळत होता. त्याचा तो स्पर्श सलोनीलाही बेधुंद करत होता. आदित्यसुद्धा तिच्यात स्वतःला विसरून गेला होता. ते आपले ओठ सलोनीच्या ओठांजवळ घेऊन जातो. सलोनी डोळे बंद करते. आदित्य पण आपले डोळे बंद करून सलोनीला किस करणार तेवढ्यात सलोनीच्या डोळ्यांसमोर तिचा भूतकाळ जशीच्या तसा उभा राहतो आणि ती दचकते. ती आपले डोळे पटकन उघडते आणि आदित्यला जोराने मागे ढकलून देते. तिला इतक्या थंड वातावरणातही घाम फुटतो. तिला असं बेचैन पाहून आदित्य पण जरा घाबरतोच. आदित्य म्हणतो, सलोनी, are you okay? असं बोलत तो तिच्याजवळ जायला लागतो, पण ती दोन पावलं मागे सरकते. सलोनी म्हणते, मला घरी जायचं आहे आदित्य. आदित्य म्हणतो, अगं पण काय झालं ते तरी सांग.
आताच तू नॉर्मल होती आणि आता असं अचानक? I am sorry, I mean मी तुला किस तुला आवडलं नाही का? सलोनी म्हणते, आदित्य तू मला घरी सोडतोयस की मी एकटी जाऊ? असं बोलून सलोनी जायला निघते. आदित्य म्हणतो, थांब सलोनी, मी ड्रॉप करतो तुला घरी. आदित्य गाडी काढायला पुढे जातो. सलोनी पण त्याच्या मागोमाग चालू लागते. दोघे गाडीत बसतात आणि घरी जायला निघतात. वाटेत कुणीच कोणाशी बोलत नसतो. जणू एका क्षणात ते एकमेकांसाठी अनोळखी झाले होते. थोड्या वेळाने सलोनीचं घर येतं आणि ती गाडीतून उतरून पळतच घरात जाते. ती एकदाही मागे वळून आदित्यला पाहत नाही की त्याला बाय बोलत नाही. तिचं असं विचित्र वागणं आदित्यला अचंबित करून सोडतं. आदित्य आपला घरी येतो आणि सलोनीच्या वागण्याचा अंदाज लावण्याचा प्रयत्न करू लागतो. तो सलोनीला फोनही लावतो, पण ती फोन कट करत असते. खूप वेळ असाच निघून जातो. नंतर तिचा मेसेज येतो की प्लीज don't call me. तरी आदित्य तिला फोन लावतो, पण ह्यावेळी मात्र तिचा फोन स्विच ऑफ असतो. त्याला पण तिच्या वागण्याचा थोडा राग येतो आणि रागातच झोपून जातो. सकाळ होते. सलोनी नेहमीप्रमाणे शाळेत जाते, पण तिचं मन अजूनही कालच्या घटनेमध्येच अडकलेलं असतं. लंच टाईम होतो आणि ती मधूसोबत लंच करायला जाते. सलोनीला असं उदास पाहून मधू विचारते, काय गं, असा चेहरा का पडलाय तुझा? सलोनी तिला काल रात्रीचा सगळा किस्सा सांगते. मधू म्हणते, सलोनी हे काय केलंस तू? आदित्यला काय वाटलं असेल? सलोनी म्हणते, पण मधू, त्याच्या अशा वागण्याने मला माझा भूतकाळ आठवला आणि मी स्वतःला कंट्रोल नाही करू शकले. आतापर्यंत मी माझा भूतकाळ विसरण्याचा जितका प्रयत्न केला तितकाच कालच्या आदित्यच्या वागण्याने तो भूतकाळ माझ्यासमोर येऊन उभा राहिला. मधू म्हणते, अगं पण सलोनी, त्याला तुझा भूतकाळ कुठं माहीत आहे? आणि त्याने तुला किस केलं तर त्यात काय चुकीचं आहे? तुम्ही लग्न करणारच आहात ना आता काही दिवसांमध्ये, मग हे किस करणं नॉर्मल आहे कपल्ससाठी. सलोनी म्हणते, हो पण ते बाकी कपल्ससाठी, माझ्यासाठी नाही आहे हे नॉर्मल. तुला कळत कसं नाही आहे मधू? मधू म्हणते, तुला कळत नाही आहे सलोनी, तू विसरून का जात नाही आहेस सगळं? तू सतत त्याच त्याच गोष्टींचा विचार करत असतेस म्हणून तुझ्या डोक्यातून ती गोष्ट पुसली जात नाही आहे. सलोनी म्हणते, मधू मला वाटतंय की मी आदित्यला सगळं सांगावं. आमचं नातं सुरू व्हायच्या आधी त्याला हे सत्य समजणं गरजेचं आहे. मधू म्हणते, सलोनी वेड्यासारखा विचार करू नकोस. अगं सगळं इतकं छान चालू आहे, इतकं प्रेम करणारा जोडीदार भेटलाय तुला, मग का सगळं उद्ध्वस्त करायच्या मागे आहेस? सलोनी, जे चाललंय तर जसं चाललंय तसंच चालू राहू दे. उगाच चुकीचं पाऊल उचलून आपल्या आयुष्याची माती करून घेऊ नकोस. माझं एक. सलोनी म्हणते, पण मधू, आदित्यला सत्य सांगणं भाग आहे गं. मी रोज असं कुढत आयुष्य नाही घालू शकत. माझ्या मनावर ते दडपण आहे, त्याची कल्पना कुणीच करू शकत नाही. मी स्वतःच्या आनंदासाठी स्वार्थी नाही होऊ शकत. मधू म्हणते, ह्यात कसला आलाय स्वार्थीपणा? सलोनी, तुला एवढं समजावून सुद्धा तू अशीच वागणार असशील तर काय बोलू मी? आदित्यला सत्य समजल्यावर सगळं उद्ध्वस्त होईल सलोनी, आणि ते लपून राहिलं तर तुमचं नातं टिकून राहील.
आता तुझ्या हातात आहे की काय करायचं, पण मला विचारशील तर गप्प राहण्यातच सगळ्यांचं हित आहे. विचार कर. इकडे आदित्य मात्र कालच्या घटनेमुळे जरा रागातच असतो. त्याची होणारी चिडचिड पाहून दिव्यालाही थोडा अंदाज येतोच आणि ती त्याला भेटायला ऑफिसमध्ये जाते. आदित्य म्हणतो, दिव्या तू इथे? दिव्या म्हणते, हो, तुझ्याशी बोलायचं होतं म्हणून आले. घरी नीट बोलायला जमलं नसतं. आदित्य म्हणतो, काय झालं? दिव्या म्हणते, तू सांग आदित्य, काय झालंय? आदित्य म्हणतो, म्हणजे? दिव्या म्हणते, म्हणजे हेच की काल तू सलोनीला डेटवर घेऊन गेला होतास, मग तिथे काही बिनसलं का तुमच्यामध्ये? I mean मी सकाळपासून बघतीये तुला, तू खूपच रागात दिसतोय. आदित्य म्हणतो, काही नाही ते बस. दिव्या म्हणते, आधी तुला माहितीये मी तुला असं नाही बघू शकत, सो मला नीट सांग काय इश्यू आहे. आदित्य देखील दिव्याला सगळं सांगून टाकतो. आदित्यचं बोलणं ऐकून दिव्याला हसू येतं. ती ते कंट्रोल नाही करू शकत आणि मोठ्याने हसू लागते. तिला असं वेड्यासारखं हसताना पाहून आदित्य अजूनच चिडतो. आदित्य म्हणतो, ए स्टुपिड, हसतीये काय? किती सिरियस मॅटर आहे हा. I mean मी आणि सलोनी आता लग्न करणार आहोत and it was just a kiss यार. तरी तिला इतका राग आला. इतकं काय ओव्हर रिॲक्ट करायचं? साधा माझा फोन पण पिक नाही केला की तिचा एक कॉल पण नाही मला आलाय अजून. एवढा कसला ॲटिट्यूड? तिला काय वाटतं फक्त तिलाच राग येतो का? मी पण खूप चिडलोय तिच्यावर. दिव्या म्हणते, कुछ भी हा आदित्य. I mean किती छोटी गोष्ट आहे ही. मला तर वाटलं होतं की तुमच्या दोघांमध्ये नक्की काय झालं आणि काय नाही. काय काय निष्कर्ष काढले होते मी तर. तू पण ना, खरंच तुम्ही दोघे खूप क्यूट आहात. आदित्य म्हणतो, म्हणजे? दिव्या म्हणते, अरे आदित्य, कपल्समध्ये असे किसचे किस्से होत असतात. काही मुलींना नाही आवडत असं सगळं. मेन लग्नाआधी किस अँड ऑल. आणि तुझी सलोनी जरा साधीच आहे. बिचारी बावरली असेल तुझ्या अशा वागण्याने. आदित्य, ती एक मुलगी आहे यार, ती लाजली असेल. तू पण जरा समजून घे ना तिला. ती चिडली नसेल, तिला ऑकवर्ड फील झालं असेल. आणि ॲटिट्यूड काय रे ॲटिट्यूड? किती समंजस आहे ती. आदित्य म्हणतो, I think you are right Divya. मग आता? दिव्या म्हणते, आता काय, जा तिला भेटायला. आदित्य म्हणतो, हो, लगेच निघतो. दिव्या म्हणते, अरे आता लगेच कुठे, संध्याकाळी जा. तसंही तुम्हाला तुमची लग्नाची शॉपिंग करायची आहेच ना, मग ती शॉपिंग पण होईल. आदित्य म्हणतो, हां ठीक आहे. दिव्या म्हणते, बाय the way Aditya, तू तर खूपच फॉरवर्ड निघालास. I mean मला वाटलं होतं की माझा भाऊ एकदम सिम्पल आहे, पण तू तर सलोनीला किस अँड ऑल. दिव्याच्या अशा चिडवण्याने आदित्य लाजतो. आदित्य म्हणतो, दिव्या तसं नाही गं, पण माहीत नाही का काल मला काय झालं होतं. I mean तिला बघताच मी स्वतःला हरवून जातो गं. ती सोबत असेल तर आजूबाजूचं सगळं विसरून जातो. असं वाटतं की हा क्षण इथेच थांबावा, तो पुढे सरकूनच नये. She drive me crazy man, I just love her.
दिव्या म्हणते, yes Adi, you really do. पण ही गोष्ट तिला सांगितली आहेस की नाही अजून? आदित्य म्हणतो, नाही, तसं अजून आम्ही कन्फेस नाही केलंय, पण तिला आतापर्यंत समजलंच असेल की मी तिच्यासाठी किती वेडा आहे ते. आणि तिच्याही डोळ्यात मला माझ्याबद्दलच्या फिलिंग्स दिसतात. त्यामुळे न बोलताही आम्हाला माहिती आहे की आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. प्रेम व्यक्त करण्यासाठी प्रत्येक वेळी शब्दांचा आधार नाही घ्यावा लागत. आपले डोळे, आपलं वागणंच पुरेसं असतं प्रेम व्यक्त करायला, हे ना? दिव्या म्हणते, वाह क्या बात है आदित्य, शायर अँड ऑल, लगे रहो. आदित्य म्हणतो, बरं चल, मला जरा काम पण करू दे, म्हणजे संध्याकाळी लवकर निघता येईल. दिव्या म्हणते, हां मी पण निघतेच आहे, बाय अँड एन्जॉय. दिव्या आदित्यच्या कॅबिनमधून निघून जाते. तिच्याशी बोलण्यामुळे आदित्यचा राग शांत झाला होता आणि तो सलोनीला भेटायला जाण्याचा प्लॅन करतो. इकडे सलोनी मात्र आपल्याच विचारात होती. आदित्यला खरं सांगावं की गप्पच राहावं ह्याचाच विचार तिच्या डोक्यात चालू होता. कालच्या तिच्या विचित्र वागण्याने आदित्य हर्ट झाल्याचं ही तिला वाईट वाटत होतं. ती आदित्यला फोन करून सॉरी बोलायचं ठरवते आणि आदित्यला फोन लावते. पण आदित्य एका मीटिंगमध्ये असल्यामुळे तिचा फोन पिक नाही करत. तिला वाटतं की तो अजूनही तिच्यावर चिडलाय म्हणून असं करतोय. त्यामुळे तीही आपल्या कामाला लागते. आदित्य मीटिंगमधून फ्री होतो आणि आपलं आवरून सलोनीच्या शाळेत जायला लागतो. फोनवर सलोनीचा मिस कॉल बघून त्याला बरं वाटतं, पण तो डायरेक्ट शाळेत भेटूनच तिच्याशी बोलण्याचं ठरवतो. त्यामुळे तिला कॉल बॅक न करता शाळेत जायला निघतो. सलोनीला वाटतं की आज आदित्य चिडल्यामुळे तिला पिक करायला नाही येणार, म्हणून ती मधूसोबत जायला निघते. मधू म्हणते, काय गं आज माझ्यासोबत, आदित्य कुठं आहे? सलोनी म्हणते, नाही माहीत. मधू म्हणते, माहीत नाही म्हणजे? तो येतो ना रोज तुला घ्यायला, तू फोन कर ना त्याला आणि विचार. सलोनी म्हणते, मी केला हो मगाशी फोन, पण त्याने नाही उचलला. जाऊ दे ना, तो नाही येणार आज, चिडलाय ना माझ्यावर. तू येतीयस ना माझ्यासोबत की मी जाऊ एकटीच? मधू म्हणते, एकटीने जायची काही गरज नाहीये, तिकडे बघ. असं बोलून मधू सलोनीला मागे फिरवते आणि तिच्या मागे आदित्य उभा असतो. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल असते आणि हातात गुलाबाच्या फुलांचा गुच्छ. त्याला समोर पाहून सलोनीच्याही चेहऱ्यावर नकळत हसू येतं. आदित्य म्हणतो, हाय मधू, कशी आहेस? मधू म्हणते, I am good, तू कसा आहेस? आदित्य म्हणतो, मी पण मजेत. सलोनी म्हणते, आदित्य तू इथे? मला वाटलं होतं की तू चिडलाय माझ्यावर आणि म्हणून तू नाही येणार. आदित्य म्हणतो, हां चिडलो तर होतो, पण काय आहे ना, माझा राग जास्त वेळ नाही टिकून राहत आणि इस्पेशली तुझ्यावर तर बिलकुलच नाही, म्हणून मग आलो. मधू म्हणते, सो क्यूट, बरं मी निघते, बाय. असं बोलून मधू निघून जाते. सलोनी आणि आदित्य एकमेकांना बघण्यातच गुंग असतात. आदित्यला नॉर्मल पाहून सलोनीला खूप आनंद झाला होता आणि तो आनंद तिच्या डोळ्यात आदित्यला दिसत होता. आदित्य गुलाबाचा गुच्छ पुढे करत बोलतो. आदित्य म्हणतो, सलोनी I am sorry, काल जे काही झालं नको व्हायला हवं होतं. I mean निदान तुझी इच्छा तरी मला विचारात घ्यायला हवी होती. तू किससाठी तयार आहेस की नाही ते बघायला हवं होतं.
पण खरं सांगू का सलोनी, मी जेव्हा जेव्हा तुला पाहतो ना तेव्हा तेव्हा मी माझा राहतच नाही. सगळं विसरून जातो मी आणि मग असं काहीतरी विचित्र वागतो. I am sorry. असं बोलत आदित्य आपले कान पकडतो. आदित्यचं ते बोलणं ऐकून सलोनीला भरून येतं. तो तिच्या मनाचा, तिच्या इच्छेचा, सुखाचा किती विचार करतो ह्याचा तिला अंदाज येतो. तिला हर्ट होऊ नये ह्याची आदित्य काळजी घेतोय. ह्या गोष्टीने ती एकदम सुखावून जाते. तिला आदित्यला जोराची मिठी मारावीशी वाटत असते, पण ती स्वतःला आवर घालते. सलोनी म्हणते, आदित्य it's okay आणि मी पण सॉरी. मी पण काल जरा विचित्रच वागले. So I am so sorry too. Aditya म्हणतो, thank God तुझा राग गेला. मला वाटलं होतं की तुला मनवायला अजून काय काय करावं लागेल, पण तू तर नुसत्या ह्या बुक्केनेच मानली. सलोनी म्हणते, तू ही फुलं आणली नसती तरी मला चाललं असतं, कारण माझ्यासाठी तू आला हेच खूप आहे. मला वाटलं होतं की तू चिडलाय माझ्यावर आणि म्हणून माझा फोन पण उचलला नाही. आदित्य म्हणतो, अगं नाही, ॲक्च्युली मी मीटिंगमध्ये होतो, त्यामुळं तुझा फोन नाही उचलू शकलो आणि नंतर म्हटलं मी इकडे येणारच आहे तर कशाला फोन करा, म्हणून मग फोन न करताच आलो. बरं निघूयात का? आज आपल्याला शॉपिंग पण करायची आहे ना? सलोनी म्हणते, हां. दोघेही शॉपिंग करायला जातात. लग्नामध्ये जे काही लागणार होतं त्याची सगळी शॉपिंग ते दोघे करतात. आदित्य प्रत्येक गोष्ट सलोनीला विचारून तिच्या आवडीनेच घेत होता. दोघेही छान शॉपिंग करतात आणि एका 5 स्टार हॉटेलमध्ये रात्रीचं डिनर करून आदित्य तिला घरी सोडतो. आज दोघेही खूप खुश होते. आदित्य तर जणू सातव्या आसमानावरच होता. त्याला वाटलं होतं की त्याच्या अशा वागण्याने सलोनी खूप चिडेल, पण तसं काहीच झालं नव्हतं. त्यांच्यात पहिल्यासारखं सगळं नॉर्मल झालं होतं. पण सलोनीच्या मनावरचं दडपण मात्र दिवसेंदिवस वाढतच चाललं होतं. आदित्यच्या चांगल्यापणामुळे तिला स्वतःच्याच वागण्याचा राग येत होता. तिला खूपदा वाटायचंही की सगळं आदित्यला सांगावं, पण तिची हिंमतच होत नव्हती. तिलाही आता आदित्यची साथ हवी होती. त्याचा सहवास हवा हवासा वाटू लागला होता. त्याच्या सोबतीने आयुष्य घालवण्याचं सुंदर स्वप्न तीही नकळत पाहू लागली होती.